लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक रोड येथील एकलहरा रोडवर बुधवारी पहाटेच्या सुमारास निलगिरीच्या झाडावर कार आदळून झालेल्या भीषण अपघातात एकलहरा औष्णिक विद्युत केंद्रातील कर्मचारी रोहित रणशूर हे जागीच ठार झाले आहे. तर कारमधील अन्य तिघे जण गंभीर जखमी झालेले असून जखमींमध्ये मयत रोहित यांच्या भावाचा देखील समावेश असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. सिन्नर फाट्याकडून एकलहरा रोडच्या दिशेनं बुधवारी पहाटे पाच वाजेच्या सुमारास भरधाव जाणारी कार गवळीबाबा मंदिराजवळील रस्त्याच्या बाजूला असलेल्या निलगिरीच्या झाडावर आदळली. कारचा वेग प्रचंड असल्यानं झाडावर धडकून कार रस्त्यावर येऊन उलटली. या कारमधील औष्णिक विद्युत केंद्रातील कर्मचारी कार चालक रोहित राजेंद्र रणशूर हे गंभीररित्या जखमी होऊन मृत्युमुखी पडले. तसेच अंशू भाऊसाहेब वाघ, सिद्धार्थ राजेंद्र रणशूर आणि युनित राजू सरोदे हे तिघेजण या अपघातात गंभीररित्या जखमी झालेले आहे. घटनेची माहिती मिळताच नाशिक रोड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमींना तातडीनं बिटको रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं आहे. मयत रोहित हा विवाहित आहे. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली आहे. Tushar Dhepale, Nashik news, Nashik road.